तुका नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका.
वा.
आता जमेर कारण हमारे जे नानी र फुप्पी पारीबाई मदनसिंग जाधव येंदूर आज निधन वेन जवळजवळपास पाच दन वेगे आजेरवर ज्ञानदान आणि सवालेरवर अन्नदान आणि आज आपण वर निमित्त ती आता जमगे
आवरे अन्नदान वे वाळो छ जमे रे बापू.
आपण बी वज वाटेत जायवाळचा, कारण याडी जे वाटेत गे आपण बी वज वाटेत जायचं.
वा वा वा.
पण काळमान इकेनी छोडो कोणी
हा ई छोडे वाळो छेनी छोडे रे बाबा.
आणि छोडे बी आळो छेनी कोणी काही करतानी वर दी शब्द म्हणजे आपण वर्णन करेरच आणि आपण चालू भजनेन सुरुवात करेल.
हा बरं काही वा वा भजन सुरुवात करेल सर.
आणि वर जे परिवार र खूप आचो सुखी परिवार र.
वा सुंदर छ.
और मो, मोटो छोरा अनिल मदनसिंग जाधव, दुसरो छोरा स्वर्गीय सुनील मदनसिंग जाधव आणि तिसरो छोरा जे रो शैलेश मदनसिंग जाधव आणि चौथो छोरा राजेश मदनसिंग जाधव.
हा वा
असो मस्त छोटोसो परिवार र.
वा वा
आणि म्हणजे छोरी र ई मालूबाई किशोर राठोड लोहरागड ओतम देन आहे. असे वर छोटे परिवार र आणि सुखी परिवार र.
वा आवरा
आज આપણે नु नान फुफी छोडन चली गी, आपण बी वज वाटेत जायचं नाही.
चलेगी.
आत्रा बोलताना मार भजनेन सुरुवात करू छू.
वा वा
एमाहीत जर वेळे वाकडे शब्द काही निकळ जाय तो हमें माफ करजो.
तो वा
सेवालाल महाराज की, महान तपस्वी रामराव महाराज की, सती सामकी माता की. ओके. हे सेवा भाया तारे नामेती, हे मोतीवाळा तारे नामेती, मारू तुकारी रे अवतार लेल र, अवतार लेल र सेवा भाया तारे वा मारू तुकारी रे. ए वा भाई वा भाई वो अवतार ए रामराया तारे नामेती, हे मोतीवाळा तारे नामेती, मारू तुकारी रे अवतार लेल र, अवतार लेल र. ए तू सेरो दाता तू सेरो पिता, तो चरणे मा बापू मेलू चू माता. भीमा धरमणी घर आयो देवता, परसण वेगी आडी जगदंबी माता. आंबरच मोती वाळे रिकतारे सेवा भाया तारे.
अवतार
ए भगवान एर सर्व अवतार लेर कर केर छ की आज ये कलीर माई कलोल मजगो जत देखो सारखोच गोळ येगो करतानी प्रभू तो अवतार लेर केर अवतार कोणी काही.
मजो रे मजो आवा लिदो रे लिदो आवा आवा
ए नृसिंह वडत्या सत दे करो, चिंगऱ्या छोरान उतो बानो पेरारो.
वा ए हा
ए लाताणी रे बापुरे कन बसारो,
बोल.
नरसिंह डोकऱ्यावर सत दे करो. ए नरेरी नार बणायो सेवा भाया रे सेवा भाया तारे.
तारे नबेदी ए तारे नबेदी मारू तुकारी रे ए अवतार ले ए अवतार ले.
वा ए राजा जुरी रो दोन हाकारो, पाणी रे माई जहाज रे डुबरो.
ए राजा
ए मोतीवाळो बापू सत दे करो, जुरी नाव लगायो मोतीवाळा रे
सेवा भाया तारे नामेती, ए आई वाळा तारे नामेती, मारू तुकारी रे।
वा वा वा.
ए अवतार ले, ए अवतार ले।
हे भगवान, वो जु वो जुरी राजा तू नाव लगायो,
लगा रे लगा,
वो पारीने तू हेतरू बचायो.
बजा रे बजा,
भगवान मोरेर जीव बचाय करता नाही तो केरच वो कलेर माई कलर मजबो वर तो अवतार लेला अवतार.
हवा हवा मत रे मत ले।
ए मलकेरी वात के गो पलके मजाय,
बोल रे बोल रे।
रपिया कटोरो के गो पाणी रेविय,
हा हा
माये न बेटा के गो भारी वेजाय,
वा वा
गोर के सुलारे नहीं मोरिया.
बोल।
ए अंबर तारी एक एक वातरे सेवा भाया.
सेवा भाया तारे नामेती, ए आई वाळा तारे नामेती, मारू तुकारी रे। ए अवतार ले, ए अवतार ले।
हो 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 हो. हे भगवान, केर तात्पर्य एक छ की स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी.
काहीच आई विना भिकारी र हाव हा वेगळी हाव रे खूपच वा वा प्रेम छ हाव एक आई असते.
कोणी काही याडीर माया म्हणजे काही साधा रेनी. याडी आणि बेटारो खूप मोठो प्रेम छ. आई म्हणजे आई म्हणजे आत्माच आणि बेटावर ईश्वर.
हाव रे वा वा
आई म्हणजे ईश्वरच आणि बेटा म्हणजे वर आत्माच.
हा आत्माच
कारण वर किमिया दे मेलच आई.
आई
आई नामेन काही साधारण छेचा, ते खूप मोठ किमियाच.
छेनी छेनी भ्या वा वा वा
आई म्हणजे ईश्वरच आणि बेटावर आत्माच.
हा छ छ वा वा
कोणी काही आज चार पाच बेटा माहित जना डोकरी चलगी तो वो वगाडे वेगे.
हाव हाव नी गाडी वा
कोणी काही तो मन एक भजनेर दी भजनेर चार समाळोच एक भजनेर बोलूचू आणि एमाई जर शब्द अपशब्द हे जाय तो माफ करजो.
वा वा.
केरी बाप सुखे माई केरी याडी दुखे माई असो, हे बिगडो जमानो मार भाई रे. याडी बापेर वेलान जोड चैरा, याडी बापेर
याडी बाबे रावेला
ए केरी बाप सुखे माई केरी याडी दुखे माई असो, बिगडो जमानो मार भाई रे. याडी बापेर वेलान मोल चेईरा याडी बाप. हो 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 हो. कधी कधी देखो छु महाराज मग मग काही ज्यादा हायचेचा अनुभव पण थोडक्यात कधी कधी देखील मळजावचं.
वा वा. हा ही सुरुवात चालू रे जरा तयार
केनी केनी पाच पाच बेटाच पण वंदूर याडी बाप छे की फुटपातेच कोणी काही एक याडी पाच छपचापरून पोच सकच पण पाच बेटी बेटा एक याडीन पोचरे कोणी.
छ रे छ. वा वा वा. बरोबर. पोसाच पोस सकेनी र.
ही आपले समाजेर खर कंडिशन छ.
वा वा वा.
करतानी केर छ केरी बाप सुखे माई केरी याडी दुखे माई असो बिगडो जमानो मार भाई रे.
हा. यारी बापे रे वेला ना थोडा देईरा, यारी बापे रे वेला ना थोडा देईरा.
ए नऊ मिना नऊ दन पेटे मा बगाई
वा वा.
हे नव नाडी रोतो ना दूध पराई नव
ये नाडी रो तो ना दूध भराई, नाडी रो तो ना दूध भराई.
ए उपकार फिटच काही रे.
यारी बापे रे वेला ना थोडा देईरा, यारी बापे रे वेला ना थोडा देईरा.
वा वा वा. ए नऊ मिना नऊ दन पेटे मा बगाई
वा वा.
नव नाडी रोतो ना दूध रे पराई रे नव नाडी
नाडी रो तो ना दूध भराई, नाडी रो तो ना दूध भराई.
ए उपकार फिटच काही रे.
यारी बापे रे वेला ना थोडा देईरा, यारी बापे रे वेला ना थोडा देईरा.
वा वा वा. हो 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 हो. खरोखर याडीर जे उपकार छ आपण आयुष्यभर फिटेनी कोणी काही आत्रा मोठोवर उपकार छ वर ऋणच फिटेनी.
छ फिटे नी रे. वा वा. हा और ऋणच फिटे नी मारा.
उ ईश्वर छ उ परमात्मा छ.
हा हा. हाव नी. छ.
हो करतानी वन केअर छ पण कधी कधी आस्वाद येजारी छ.
हा काही कसो
चार पाच बेटा रे ना याडी बाप नाळी
ए बाबा
हे उठ पर बाती भिया बेटा जच गाळी उठ पर
उठ बादी बेटा गाला गाई, उठ बादी बेटा गाला गाई.
ए याडी लाव पाणी
आई
याडी लाव पाणी बोडी घरे माई रे याडी बाप
यारी बापे रे वेला ना थोडा देईरा, यारी बापे रे वेला ना थोडा देईरा.
ए चार पाच बेटा रे ना याडी बाप नाळी
आई
उठ पर बाती भिया बेटा जच गाळी उठ पर
उठा बादी बेटा गाला गाई, उठा बादी बेटा
ए याडी लाव पाणी बोडी घरे माई रे.
याडी बाबे रे वेला ना जोरा याडी बाबे रे वेला ना जोरा
वा वा वा. तो असे तरा रे जगे माई रूढी चालू छ.
हा.
काही चार पाच बेटा रे याडी बाप नाळी खारेच.
हा. अरे रे.
कोणी काही आज बोडीर वाट सामताणी बेटी बेटा याडीन गाळी दच.
हा बा. दच, दच.
असे समाज मी खर कंडिशन रूढी आवगीच.
हा बा.
कोणी काही पण याडी बाप कसेच आहे.
हमार तरी बेटा ये कुच.
हा वसे जे चारी वडी करताणी केरच.
हा बा. हा.
याडी लक्ष्मी वरो बाप नारायण. ए सेवा करू कर ओनुरी रात दन.
सेवा करू ओ दुरी रात सेवा करू ओ दुरी रात.
ओती मोठो देव जगे मछेई रे.
याडी बाबे रे वेला ना जोरा देई रे. याडी बाबे रे वेला ना जोरा देई रे.
हो हो हो. आता हमार दी भजनेर वेळ मळी हम थोडक्यात आटाप लिहिले. धन्यवाद, धन्यवाद. सेवालाल महाराज की.
जय.